दे दनादन दे दनादन. मेल्या याच्यापेक्षा गोड लाडू कोणी करूच शकत नाही. दे दनादन दे दनादन. जे पुराणिक बाप पळाला, पळता पळता उलथून पडला. हो, एका गावात एक पुराणिक बुवा आले, पुराण सांगू लागले. एक मावशी त्यांना म्हणाले, महाराज आमच्या घरी जेवायला या. महाराज म्हणाले ठीक आहे. गेले जेवण करायला. जेवण झाले. मावशीने विचारले, महाराज स्वयंपाक कसा झाला होता? महाराज म्हणाले, स्वयंपाक छान झाला होता, पण लाडू थोडेसे गोडीला कमीच होते. मावशी म्हणाले, उद्याचा दिवस परत या जेवायला. महाराज म्हणाले ठीक आहे. गेले जेवण करायला. जेवण झाले. मावशीने विचारले, महाराज स्वयंपाक कसा झाला होता? महाराज म्हणाले, स्वयंपाक छान झाला होता, पण लाडू थोडेसे गोडीला कमीच होते. मावशी म्हणाल्या, उद्याचा दिवस परत या जेवायला. महाराज म्हणाले ठीक आहे. मग मावशीने ऐंशी टक्के साखर व वीस टक्के बेसन घालून लाडू केले. महाराज गेले जेवण करायला. जेवण झाले. मावशीने विचारले, महाराज लाडू कसे झाले होते? महाराज म्हणाले, वा वा, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, पण लाडू थोडेसे गोडीला कमीच होते. मावशी म्हणाल्या, उद्याचा दिवस परत या जेवायला. महाराज म्हणाले ठीक आहे. मग मावशीने नुसत्या नुसत्या साखरेचे लाडू बनवले. महाराज गेले जेवण करायला. जेवण झाले. मावशीने विचारले, महाराज लाडू कसे झाले होते? महाराज म्हणाले, नाही आनंदाशी जोडा, काय लाडू होते, काय लाडू होते, पण लाडू थोडेसे गोडीला कमीच होते. मग बाकी मावशीने घेतलं नाही एक दानकम आणि जे पुराणी बुवा ठोकायला सुरुवात केली, दे दनादन दे दनादन दे दनादन दे दनादन. मेल्या याच्यापेक्षा गोड लाडू कोणी करूच शकत नाही. दे दनादन दे दनादन दे दनादन दे दनादन. जे पुराणिक बाप पळाला, पळता पळता उलथून पडला. विठाला विठाला. हो, शंभर टक्के साखरेचे लाडू ही अति उच्च कोटीची गोडी झाली. त्याप्रमाणे लोटांगण घालणे ही अतिनम्रतेची अति उच्च पायरी आहे. घालिंग लोटांगण ही अतिनम्रतेची अति उच्च पायरी आहे.
दुसऱ्याच्या हिसकावून खाणे याला विकृती म्हणतात, आपले स्वतःचे खाणे याला प्रकृती म्हणतात व भुकेल्यांना आपल्या घासातला घास देणे याला आमच्या भारताची संस्कृतीच म्हणतात. पण आज पण आज आपण सुसंस्कार देण्यासाठी कमी पडतो. ज्या मुलाला नऊ महिने पोटात वाढवले, ज्या मुलाला मृत्यूच्या दाराला धडक देऊन जन्म दिला, ज्या मुलाला स्वतःचे दूध पाजून मोठे केले, ज्या मुलाला सकाळी लवकर उठून डबा करून दिला, ज्या मुलाला शाळा शिकवली, ज्या मुलाला जमीन विकून नोकरी लावून दिली, ज्या मुलाला त्याच्या आवडत्या मुलीबरोबर लग्न लावून दिले, ज्या मुलाचे मूल सांभाळले आणि त्या मुलाने तुम्हाला वृद्ध आश्रमात पाठवले. किती आनंदाची गोष्ट आहे ना? आहे की नाही? आहे की नाही? काय खोटं बोलताय राव, काय खोटं बोलताय राव? नाही, त्या मुलासाठी एवढे सारे करत असताना आणखी जर एक गोष्ट केली असती, त्याच्यावर जर थोडेसे सुसंस्कार केले असते तर त्याने तुम्हाला वृद्ध आश्रमात पाठवले नसते. मग काय केलं असतं? मग काय केलं असतं? त्यांनी तुम्हाला लोटांगण घातले असते. घालींग लोटांगण वंदीन चरण ठला ठला. हो, आज संपूर्ण जगामध्ये आज संपूर्ण जगामध्ये श्रावण बाळाचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. का? तर श्रावण बाळाने आई वडिलांची सेवा केली, आई वडिलांचे मन सुद्धा दुखवले नाही, म्हणून आज संपूर्ण जगामध्ये श्रावण बाळाचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. आज संपूर्ण जगामध्ये प्रभू रामचंद्रांना आदर्श मुलगा म्हणून मानले जाते. का? तर प्रभू रामचंद्रांनी सावत्राईच्या शब्दासाठी सावत्राईच्या शब्दासाठी चौदा वर्षांचा वनवास स्वीकारला, चौदा वर्षांचा, तेही सावत्राईच्या शब्दासाठी आणि तेही सावत्राईच्या शब्दासाठी. पंढरपुरामध्ये पंढरपुरामध्ये आजपर्यंत पांडुरंग परमात्मा विटेवर उभा आहे. कोणासाठी? पुंडलिकासाठी. पुंडलिकाने आईवडिलांची काय केली सेवा? पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली.
पुंडलिकाच्या भावार्था, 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 पुंडलिकाच्या भावार्था.
गोकुळ उठी झाला, गोकुळ उठी झाला, गोकुळ उठी झाला, गोकुळ झाला.
पुंडलिकाच्या भावार्था, पुंडलिकाच्या भावार्था, पुंडलिकाच्या भावार्था, पुंडलिकाच्या भावार्था, भावार्था, पुंडलिकाच्या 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 भावार्था.